सार्थ श्री दासबोध दशक 14वा समास चौथा. कीर्तन लक्षण. श्रीराम. कलयुगी कीर्तन करावे, केवळ कोमळ कुशल गावे, कठीण कर्कश कुरटे सांडावे एकीकडे. खटखट खुंटून टाकावी, खळखळ खळांसी न करावी, खरे खोटे खवळोने दावी वृत्ती आपुली. सर्व गाणे गाऊ नये, गाता गाता गळो नये, गौप्य गुज गरजो नये गुण गावे. घष्टणी घिसणी घस्मरपणे, घसर घसरू घसा खाणे, घुमघुमोची घुमणे योग्य नव्हे. नाना नामे भगवंतांची, नाना ध्याने सगुणाची, नाना कीर्तने कीर्तीची अद्भुत करावी. चकचक चुकावेना, चाट चावट चळावेना, चरचर चुरुचुरु लागेना ऐसे करावे. छळ छळ छळणा करू नये, छळिता छळिता छळो नये, छळणे छळणा करू नये कोणी एकाची. जी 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 म्हणवेना, जो जो जागे तो तो पावना, जप जपो जनी जनार्दना संतुष्ट करावे. झिरपे झरे पाझरे जळ, जळके दुरुनी झळाळ, झडझडा झळकती सकळ प्राणी तेथे. या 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 म्हणावे न लगे, या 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 उपाय न लगे, या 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 काही न लगे सुबुद्धासी. टक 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 करू नये, टाळा टाळी टिको नये, टम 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 लावू नये कंटाळवाणी. ठस ठोंबस ठाकावेना, ठक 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 करावेना, ठाके ठमके ठसावेना मूर्ती ध्यान. डळमळ डळमळ डको नये, डगमग डगमग कामाने, डंडळ डंडळ चुको नये हे कांडपणे. ढिसाळ ढाला ढळती कुंचे, ढोबळा ढसकण डुले नाचे, ढळेची ना ढिगढिगांचे कंटाळवाणे. नाना नेटक नागर, नाना नम्र गुणागर, नाना नेमक मधुर नेमस्त गाणे. टाळ तंबुरे तानमाने, तालबद्ध तंत गाणे, तुर्क तार्किक तने मने तल्लीन होती. थरथरा थरकती रोमांच, थय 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 स्वरे उंच, थिर थिर थिरावे नाच प्रेमळ भक्तांचा. दक्ष दाक्षिण्य दाटले, बंदे प्रबंधे कोंदाटले, दम दम धुम धुम लागले जगदांतर. धूर्त तूर्त धावोन आला, धिंग बुद्धीने धिंग झाला, धाके धाके धोकला रंग बघा. नाना नाटक नेटके, नाना माने तुके कौतुके, नाना नेमक नेके विद्या पात्रे. पाप पळून गेले दुरी, पुण्य पुष्कळ प्रगटेवरी, परत तो परे अंतरी चटक लागे. फुकट फाकट फटवणे नाही, फटकळ फुगडी पिंगा नाही, फिके फसकट फोल नाही भकाव्या निंदा. बरे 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 म्हणती, बाबा बाबा उदंड करीती, बळे बळेची बळाविती कथे लागी. भला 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 लोकी, भक्तिभावे भव्य अनेकी, भूषण भाविक लोकी परोपकारे. मानेल तरी मानावे मने, मत न व्हावे ममतेने, मी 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 बहुत जने म्हणजेत आहे. एके टोकते कापाशी, येऊ येऊ येती झडेसी, या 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 सेतयासी म्हणावे न लगे. राग रंग रसाळ सुरंगे, अंतर संगीत रागे, रत्न परीक्षा रत्ना मागे धावती लोक. लव लवा लवती लोचन, लक लका लकले मन, लप लपो लपती जन आवडीने. वचने वाऊगी वदेना, वावरे विवरे वसेना, वक्तृत्वे निभवी जना विनीत होऊनी. सारा सार समस्ताला, शिकवू शिकवू जनाला, साहित संगीत सज्जनाला बरे वाटे. खरे खोटे खरे वाटले, खरखर खरखुर खुंटले, खोटे खोटेपणे गेले खोटे म्हणोनिया. शहाणे शोधिता शोधेना, शास्त्रार्थ श्रुती बोधेना, शुक शारिका शमेना शब्द तयाचा. हरुषे हरुषे हासिला, हा हा हो हो ने भुलला, हित होईना तयाला परत्रीचे. लक्षावे लक्षिता अलक्षी, लक्षिले लोचना ते लक्षी, लंगले लये ते अलक्षी विहंगम मार्गे. क्षेत्र क्षेत्रज्ञ क्षोभतो, क्षमेने क्षमुन क्षमवितो, क्षमणे क्षोभणे क्षेत्रज्ञ तो सर्वा ठाई. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे कीर्तन लक्षण नाम समास चौथा. श्रीराम श्रीराम श्रीराम.